नमस्कार, मी वैशाली. Vaishali's recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे उपवासाची चटणी. आता आपण पाहणार आहोत उपवासाच्या चटणीसाठी लागणारं सर्व साहित्य. मी ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याच्या कूटऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणे देखील घेऊ शकता. चमचाभर दही घेतलेला आहे, दही नसेल तर लिंबाचा रस देखील घेऊ शकता. जिरं, चवीपुरतं मीठ, कढीपत्ता, हिरव्या 2 मिरच्या. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. उपवासाला तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तर तुम्ही चटणीमध्ये कोथिंबीर देखील ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ. आपण घेतलेलं सर्व साहित्य मी थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आपली चटणी मिक्सरला बारीक करून झालेली आहे. मी तूप गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तेल पाहिजे असेल तर तुम्ही तेलही घेऊ शकता. सर्वात आधी आपण यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. जिरं घालून झाल्यावर थोडासा कढीपत्ता, कढीपत्ता असा चुरगळून घालायचा. आपली उपवासाची चटणी खाण्यासाठी देखील तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.